इथे उपस्थित सगळ्या शिक्षकांना, गुरुजींना विनम्र अभिवादन करते मी. आज महाराष्ट्रातल्या सगळ्या शिक्षकांना रस्त्यावर उतरावं लागतंय, याच्यासाठी माननीय आदरणीय माझे गुरु यशवंतराव चव्हाण साहेबांनी जो मंगल कलश आणला महाराष्ट्राचा, तो हा दिवसासाठी आणलेला नव्हता. हा आणला होता की मराठी भाषा ही जगलीच पाहिजे, ती टिकलीच पाहिजे आणि प्रत्येक गाव, वाडी, वस्तीवर प्रत्येक मुलाला आणि मुलीला त्याच्या अधिकाराचं शिक्षण मिळालंच पाहिजे आणि तो अधिकार प्रत्येक मुला आणि मुलीला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात दिलेला आहे. त्याच्यामुळे हा तुमचा जो मोर्चा आहे ना, या सरकारला आठवण दिली पाहिजे की हा संविधानाचा अपमान आहे की माझ्या या सगळ्या शिक्षकांना इथे बसावं लागतंय. हा फक्त शाहू महाराजांचा अपमान आहे, कारण शाहू महाराजांनी पहिल्यांदा या देशामध्ये, राज्यामध्ये मराठी शाळा काढल्या, हॉस्टेल्स काढले. त्यानंतर एवढ्या महिला दिसतायत, या सगळ्या सावित्रीच्या लेकी माझ्या सकट आज इथे मी भाषण का करू शकते, कारण सावित्रीबाईंनी त्यावेळी संघर्ष केला म्हणून मी आज इथे तुमच्या समोर भाषण करू शकते. मग तो जो सगळा होता तो छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य आणलं. हे रयतेचं राज्य नाही, हे दलालांचं राज्य हरवलं माझ्या राज्यात. मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. तो मोठा मार्ग या सरकार काढते, कुठल्या मार्गाचं नाव काय? शक्तीपीठ. शक्तीपीठ मार्गासाठी ब्याऐंशी हजार कोटी रुपये यांच्याकडे आहेत, पण माझ्या गरीब कष्ट करणाऱ्या माय मराठीच्या शिक्षकांना पगार द्यायला याचा पैसे नाही. असल्या सरकारच्या विरोधात जाहीर निषेध करायला मी इथे आलेले. आणि हा तुमचा सुसंस्कृतपणा आहे की तुम्ही इथे बसलाय. मी विचारलं यांना की इथे काय बसताय, चला विधान भवनवर जागा दाखवूया. इथे बसून काय मिळणार नाही, चला विधान भवनला. विधान भवनला घेराव.